नमस्कार, मी avinash jadhav, Manse Thane Palghar जिल्हाध्यक्ष. आता एक बातमी वाचली मी की गोविंदा पथकाविषयी आजचा हा माझा व्हिडिओ व्हिडिओ आहे. एक बातमी वाचली की माननीय मुख्यमंत्र्यांनी साठ गोविंदांना ह्या वेळेला स्पेनला पाठवणार आहेत. आपले मानवी थर रचण्यासाठी आपण कॉम्पिटिशनला गेलो पाहिजे म्हणून. चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. याच्या आधी आपले अनेक मुलं गेली होती, पण यातलं एक दुर्भाग्य असं आहे की ही साठ लोक जी जातात ती कोण आहेत? यातले अनेक जण जी समन्वय समिती म्हणून जी नेमली गेली आहे त्यांचे कुटुंबीय जातात. जे मुलं दिवस रात्र मेहनत करतात, जे खरे खेळाडू आहेत, त्यांना ही संधी अनेक वेळेला मिळत नाही. म्हणजे जर जर पंचवीस तीस जण ती साठ लोक पाठवायची असतील तर पंचवीस एक पंचवीस तीस खेळाडू असतात, उरलेले कोण असतात एकदा चेक करायला हवंय असं मला वाटतंय. जी मुलं मेहनत करतात, ज्यांचा जो अधिकार आहे त्या मुलांनाच ती संधी मिळाली पाहिजे असं मला वाटतंय. त्याच्यासोबत दुसरी गोष्ट, आता काही वेळापूर्वी मी समीर पेंढारेंशी बोललो. समीर पेंढारे म्हणजे आमच्या ठाण्यातले खोपटचा राजा जो आमचा गोविंदा पथक आहे त्याचे प्रमुख आहेत. समीर पेंढारेशी बोलताना मला एक गोष्ट लक्षात आली की अजूनपर्यंत आपल्या सर गव्हर्नमेंटनी गेल्या वेळेला समन्वय समितीच्या मार्फत इन्शुरन्सचा विषय केला होता. या वेळेला काहीतरी नवीन परत आणखी एक समन्वय समिती आली आणि त्यांच्या मार्फत ते करायचंय. मला वाटतं यात मुलांना खूप गोंधळ आहेत. सरकारने याच्या बाबतीतली एक नियमावली जाहीर केली पाहिजे, कारण अनेक छोटे छोटे गोविंदा पथक आहेत त्यांना यातलं काहीच माहिती नाही पडत. हे सगळं, हा जो काही सगळा खेळ चालतो ना, हा वरच्यावरती चालतो. खाली जे गोविंदा पथक, छोटी छोटी गोविंदा पथकं आहेत त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या सरकारकडनं मिळणाऱ्या योजना ह्या पोचत नाहीत. मला असं वाटतं याच्या बाबतीत देखील सरकारकडनं अधिकृतरित्या नीट लोकांपर्यंत, मंडळांपर्यंत सोप्या भाषेत ते पाठवलं पाहिजे, पोचलं पाहिजे. अनेक गोविंदा पथकांचे रजिस्ट्रेशन मला वाटतं तुमच्याकडे समन्वय समितीकडे असतील, यांनी यांच्यापर्यंत जर माहित्या नीट पोचवल्या तर अनेक गोविंदा पथकांना जो मुलांना लागल्याच्या नंतर येणारा खर्च असतो किंवा अनेक गोष्टी असतात, त्यांच्या घरच्यांचा घरच्यांची अडचण असते की जर उद्या काय झालं तर तुम्हाला पाहणार कोण, मंडळ पाहतं का, या सगळ्या गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरं मला असं वाटतं या सगळ्या दरम्यान भेटतील. तिसरा विषय जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आपण गव्हर्नमेंटनी आता प्रो गोविंदा वगैरे सुरू केलं, चांगली गोष्ट आहे, अनेक अशा गोष्टी घडल्या पाहिजेत, खेळाला प्रेरणा मिळाली पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे मला वाईट वाटलेली गोष्ट की ज्या ठाण्याने गोविंदाला ग्लोबल रूप दिलं त्यातला एकही गोविंदा पथक कालच्या प्रोमध्ये नव्हता. आणि हे माझ्यासाठी अतिशय दुःखाची गोष्ट होती की आमच्या ठाण्यातला एकही गोविंदा पथक नाहीये.
आमच्या पोरं प्रॅक्टिसला कमी पडली असतील, थोडा वेळ घेतला असेल, आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती ठाणेकर म्हणून तुम्ही, बरोबर आहे. आता तुम्ही नवीन काहीतरी कंपन्या आणल्या, त्या कोण कंपन्या कधी कधी आल्या काय काय कळालंच नाही. मला असं वाटतं या कंपन्या कंपन्या वगैरे जे काय चालू आहे करा, चांगली गोष्ट आहे, पण ह्या करताना त्या मंडळांना, त्या संस्थेकडे ज्या काही कंपनी त्यांच्याकडनं ह्या सगळ्यात मदत मिळाली का हे पण एकदा चेक करा. काय ना कोणाला तरी दाखवण्यासाठी जर या गोष्टी होणार असतील तर मला वाटतं की त्याचा फायदा हा मंडळांना होत नाहीये, तुम्ही मोठे होताय, मंडळं मोठी होत नाहीयेत. मंडळं मोठी झाली पाहिजे, मंडळं मोठी झाली तर हा सण जिवंत राहील, वाढेल असं मला वाटतंय. मंडळांना महत्व द्या, तुम्ही लोक मंडळांना महत्व न देता बाकीच्या सर्व गोष्टींना महत्व देताय असं मला वाटतंय. मागच्या वेळेला जाहीर केलं होतं की अनेक गोविंदा पथकांना, खेळाडूंना सरकारी नोकऱ्या मिळणार होत्या, त्याच्या बाबतीतही कुठल्याही प्रकारचे अजून निर्णय झालेले नाहीये. समन्वय समिती याच्यावर का बोलत नाहीये? समन्वय समितीने विचारलं पाहिजे ना की तुम्ही आमच्या अनेक पोरांना गव्हर्नमेंटचे जॉब देणार होतात, काय झालं? आता तुम्ही संस्था काही कंपन्या आणल्यात, त्या कंपन्या त्या गोविंदा पथकातल्या काही मुलांना नोकऱ्या देणार आहेत का, किंवा त्यांचा पुढचा काही जो काही खर्च आहे तो करणार आहात का? असे अनेक प्रश्न आहेत आणि याच्यावर मला असं वाटतं की सरकारने गोविंदा पथकांपर्यंत नीट माहिती पुरवली पाहिजे. सरकारच्या अनेक सरकार चांगलं करते, सरकार खेळाला एका गोविंदा, आमच्या गोविंदाला एक वेगळ्या थरावर नेते, पण त्याची माहिती खालच्या गण गोविंदा पथकांपर्यंत जाऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. बिचारे आत्ताच्या घडीला अनेक छोटे छोटे मंडळ ही टी शर्टसाठी पण भांडतायत की आम्हाला कोणी टी शर्ट देईल का, आम्हाला कोणी गाडी देईल का. ह्या परिस्थितीतनं अनेक मंडळ जात आहेत, अनेक मंडळ मला भेटायला येतात, अनेक अनेक राजकीय नेत्यांकडे जातात, अनेक राजकीय नेते त्यांना मदत करतात, अनेक मंडळ स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतः हे सगळं करतात. पण मला असं वाटतंय जर तुम्ही करोडो लाखो करोडो रुपये खर्च करताय या सगळ्या ह्याच्यावर, तर मला वाटतं ते त्याचा फायदा त्या शेवटच्या मंडळाला पण होऊ द्या. आमच्यातले काही गोविंदा मंडळ किंवा गोविंदा खेळाडू हे मला आम्हाला सरकारी नोकरीमध्ये मी गो dahihandi थर लावतो किंवा dahihandi थराच्या प्रॅक्टिसला जातो आणि मी तिथला उत्तम खेळाडू आहे म्हणून मला गव्हर्नमेंटची नोकरी मिळाली, असा दिवस येऊ दे. तो दिवस सर्व गोविंदा पथकांसाठी किंवा सर्व खेळाडूंसाठी आनंदाचा दिवस असेल. माझी सरकारकडे विनंती आहे की आपण लाखो रुपयाचे प्राईज देताय, सगळं करताय, सगळं करताना आमच्या मुलांना खेळाडूंना रोजगार पण द्या. आणि तुम्ही जर उत्तम रोजगार तुम्ही आमच्या मुलांना दिलात तर मला असं वाटतं की ही खेळाडूंची संख्या वाढत जाईल, या गोविंदा पथकांमध्ये येणाऱ्या मुलांची संख्या वाढत जाईल, कारण ही सगळी मुलं सर्वसाधारण घरातली मुलं आहेत आणि ही सर्वसाधारण घरातली सगळी जी मुलं आहेत ती मला असं वाटतं की उद्याची गोविंदाची सण जिवंत ठेवणारी ही सगळी मुलं आहेत. पुढची पिढी ही जी येणार आहे ती मला असं वाटतं हीच पिढी आहे जिला आज तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. सरकारी नोकऱ्या असतील किंवा विविध योजना असतात सरकारी, त्याच्यामुळे ही मध्ये ही आमची गोविंदा पथकाची मुलं सामावून घ्या, एवढीच विनंती करायला मी आजचा व्हिडिओ बनवलाय. मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन की ही जी साठ लोक जी जाणार आहेत, ही जी स्पेनला जी साठ लोक जाणार आहेत, कृपया एकदा सरकारच्या मार्फत चेक करा की जाणारी मुलं ही खेळाडूच आहेत की काय, कुठल्या पण गोविंदा पथकांचे अध्यक्ष बिध्यक्ष अशी लोक जाणार आहेत, एकदा ते पण चेक करा. कारण मला असं वाटतं जर सरकार आमचा सरकार पैसे खर्च करणार असेल तर तो थेट फायदा त्या खेळाडूलाच झाला पाहिजे, ना की इतर कुठल्या चमकूगिरीश करणाऱ्या लोकांना झाला पाहिजे. थेट सरकार थेट आमच्या खेळाडूंपर्यंत स्पेनला जाण्याची संधी मिळावी एवढीच विनंती आहे. काही काही पुढं मुलं पुढच्या वेळेला ज्या वेळेला गोविंदाच्या dahihandi चे थर लावायला येतील त्यावेळेला आम्हाला अभिमानाने सांगता यावं की यातली काही मुलं ही आज सरकारने नोकरीमध्ये घेतलेली आहेत आणि यांच्याकडे पाहून पुढची पिढी देखील तयार व्हावी. अशा काही घटना आणि अशी काही पावलं ही सरकारकडनं उचलावीत. इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये ठाम निर्णय घ्यावा ज्याचा फायदा खालपर्यंत छोट्या छोट्या गोविंदा पथकांना होईल अशा प्रकारची कामं सरकारकडनं व्हावीत अशी अपेक्षा बाळगतो. आणि काही चुकीचं असेल तर नक्कीच बोलीन, कारण मला अशा काही चुकीच्या गोष्टी घडत असल्या तर मला चीड येते, राग येतं आणि मला असं वाटतं याच्यावर बोललं पाहिजे आपण. सो मला वाटतं की माझी गोष्ट ही सरकारपर्यंत नक्की पोहोचेल आणि यातून खेळाडूंना याचा नक्की फायदा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.